नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण देवपूजेसाठी जे कमळाचं आसन आपण वापरतो किंवा ज्याचा यूज करतो ते कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर चला त्यासाठी मी काय काय घेतलं याची माहिती करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथं अस्तर घेतला आहे, जे की गोल ताटाच्या मापानुसार कट करून घेतला आहे आणि त्याच मापानुसार मी मेन फॅब्रिकसुद्धा कट करून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, सेम त्या जसं आपण अस्तर कट केलं आहे त्याच सेम मापानुसार मी मेन फॅब्रिकसुद्धा काय केलेलं आहे, कट केलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला पाकळीचा आकार द्यायचा आहे. त्यासाठी मी काय केलं इथं उंची 6 इंच आणि रुंदी 5 इंच घेऊन असा एक चौकोन तयार केलेला आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, छान असा चौकोन तयार करून घेतला आहे आणि जिकडून आपण 5 इंच रुंदी टाकली होती तिकडून असा फोल्ड करून घेतलेला आहे आणि तिथं मी 1.5 ते 2 इंचाचा असं मार्किंग करून मध्यभागापासून असं पाकळीचा आकार देऊन घेतला. तुम्ही पानाचा जरी दिला तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जसा आवडेल तसा देऊन तुम्ही अशी पाकळी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर खालच्या बाजूने थोडीशी कट करून घ्यायची आहे पाकळी आणि ह्या पाकळीच्या साह्याने आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर हे दोन्हीसुद्धा काय करून घ्यायचे, कट करून घ्यायचे. पण असे आपल्याला किती 12 पाकळ्या तयार करायच्यात, म्हणजे 12 पेटल्स आपल्याला ह्याचे तयार करायचे आहेत. आता हे बघा, मी सर्व काही इथं तयार करून घेतले, 2 फॅब्रिक, 2 अस्तरचे कापड आणि त्यानंतर 12 पाकळ्या. आणि आता हे सगळं काय करून घेऊया, एक मेन फॅब्रिक बरोबर ठेवून त्यावर अस्तर ठेवून स्टिच करून घ्यायचं आणि थोडीशी 1 ते 1.5 इंच जागा आपल्याला बिना स्टिच करता ठेवायची, म्हणजे आपल्याला ते काय करता येतं, पलटी मारता येतात. त्यामुळे काय होतं, छान असं फिनिशिंग दिसतं आणि आपण शिलाई आतून आतल्या बाजूला जाते, शिलाईवरनं दिसून येत नाही. त्यामुळे ही पद्धत अवलंब करायचा ह्या पद्धतीचा. आणि शिलाई मारल्यानंतर त्याला कट मारून घ्यायचे. तर हे बघा, इथं मी आहे की नाही ते पलटी मारून घेत आहे. जिथून आपण थोडीशी 1 ते 1.5 इंच शिलाई मारली नव्हती तिथून मी हे उलटं करून सवची बाजूनं करून घेते. हे बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आणि पुन्हा ते जिथं आपण शिलाई मारली नव्हती ते काय करायचं, तिथं स्टिच करून घ्यायचं. ते 1 ते 1.5 इंच राहिलं होतं ते असं पेनाच्या साह्याने किंवा स्क्रूड्रायव्हरच्या साह्याने ते छान असं सर्व कानेकोपरे काय करायचे, बाहेरच्या बाजूनं काढून घ्यायचे, म्हणजे छान असं फिनिशिंग दिसतं, छान असं गोलाकार आपला तयार होतो. आणि जिथं ते आपण स्टिच नव्हतं केलं ते स्टिच करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला दोन्ही पण पार्ट काय करायचे आहेत, तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, आता त्यानंतर आपल्याला पाकळी म्हणजेच पेटल तयार करायचं आहे. त्यांना काय करायचं, त्यासाठी 2 फॅब्रिक एकावर एक सौच्या बाजूने ठेवायचे, म्हणजे जी वर बाजू येणार आहे त्या बाजूने ठेवायचं आणि त्यावर अस्तर ठेवायचं आहे आणि स्टिच करून घ्यायचं, शिलाई मारून घ्यायची. आणि इथंही थोडीशी 1 ते 1.5 इंच जागा काय करायची, बिना स्टिच करता ठेवायचे, म्हणजे त्यामधून आपल्याला काय करायला येईल, पेटल उलटी करायला येईल, म्हणजेच सवची करून ते आपल्याला छान अशी व्यवस्थितपणे फिनिशिंगमध्ये आणि व्यवस्थितपणे दिसते. तर हे बघा, इथं मी शिलाई मारून घेते आणि थोडीशी जागा आहे ना खालच्या बाजूला बिना शिलाई मारता ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये.
आणि हे बघा, शिलाई मारून झाल्यानंतर स्क्रूड्रायव्हरच्या किंवा पेनाच्या सहाय्याने ते काय करायचे, उलटं करून घ्यायचं आहे. छान त्याचे कानकोपरे सगळं काढून घ्यायचे, त्यालाही कट मारून घ्यायचे आणि उलट्या बाजूने ते उलटं करून म्हणजे आतील बाजू बाहेर काढून घ्यायचे आहे, त्यामुळे छान फिनिशिंग दिसतं. हे बघा, मी बाहेर काढून घेते त्याला थोड्याशा अंगठ्याच्या सहाय्याने. तर अशा पद्धतीने आपल्याला एकूण इथं 12 पाकळ्या तयार करायच्या आहेत. म्हणजे 12, जसं तुमचं कापड असेल त्याच्यानुसार तुम्ही तयार करू शकता किंवा जसं तुम्ही गोल ज्या आकाराचा कट केला आहे त्यानुसार तुम्हाला ते कमी जास्त प्रमाणात लागू शकतं. मी इथं 12 तयार करून घेणार आहे अशा पद्धतीने, तर मी करून घेते तयार. तर हे बघा, मी इथे हे 12 पाकळ्या अशा तयार करून घेतलेल्या आहेत. आता त्या काय करायच्या, अर्ध्या इंचाचा आपण आतमधल्या बाजूने सर्कल तयार करून घ्यायचा आणि पूर्ण गोल बाजूने राऊंड मारून अर्ध्या अर्ध्या इंचाचं मार्जिन म्हणजे अर्धा अर्धा इंचाने हे करत गोल मारून घ्यायचा आणि त्या गोलवरच आपल्याला फक्त पाकळ्या तिथं काय करायचं, स्टिच करत जायचं आहे व्यवस्थितपणे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी गोलही तयार करून घेतला आहे आणि मी आता पाकळ्या काय करते इथं स्टिच करून घेते. मी पूर्ण गोल्याला पाकळ्या स्टिच करून घेते, त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. तर आता आधी आपण काय करूया, पाकळ्या स्टिच करून घेऊया. तुमच्या पद्धतीने तुम्ही जास्त दाटही लावू शकता, जास्त पातळही लावू शकता, जशा तुम्हाला आवडतील तशा तुम्ही लावू शकता. किंवा दोन पाकळ्यांच्यामध्ये आणखी एक एक पाकळी तुम्ही काय करू शकता, अटॅच करू शकता. मला इथं थोड्याशा पातळच आवडल्या म्हणून मी जास्त अंतर सोडून सोडून लावलेले आहेत. तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही लावून घ्या आणि त्यावर परत काय करा, डबल एकदा टीप लावून टीप मारून घ्या. त्यामुळे काय होईल, पाकळ्या व्यवस्थित अटॅच होतील. त्यावरून दाबटीप तर येणारच आहे, परंतु आपण जास्त काळजी घेतलेली कधीही चांगली.
त्यामुळे हे बघा अशा पद्धतीने डबल टिप मारून घेतली. आता काय करायचं, हे अशा पद्धतीने आपलं फ्लावर तर तयार झालं, म्हणजे कमळाचं आसन तर तयार झालं. आता काय करायचं आहे, जे जसं आपण जॉईंट केलं तसं ते आतल्या बाजूला फोल्ड करायचं सगळ्या पाकळ्या आणि त्यावर ते दुसरा पार्ट आहे ना जो आपण तयार करून ठेवला होता गोल, तो काय करायचा ठेवायचा, उलट्या पद्धतीने ठेवायचा त्याला आणि तो पूर्ण बाजूने स्टिच करून घ्यायचा. आणि इथंही थोडीशी 1 ते 1.5 इंच किंवा 2 इंच शिलाई न मारता ठेवायची, थोडासा गॅप ठेवायचा, कारण त्यामधून आपण ते उलटं करून हे करून घेणार आहे. तर आता मी हे बघा हे उलट्या बाजूने आतमधून बाहेर करून सौच करून घेते. हे बघा अशा पद्धतीने. त्यामुळे काय होतं, वरूनही आपल्याला शिलाई मारता येते, परंतु वरून शिलाई मारलेली दिसून येते, त्यामुळं मी अशी पद्धतीचा अवलंब करते कधीही. हे बघा अशा पद्धतीने. आणि जे तिथे थोडासा गॅप ठेवला होता ते काय करायचं आपण इथं स्टिच करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आता आपलं आसन तयार झालेलं आहे. आता त्याला आपण लुक देण्यासाठी छान पद्धतीने लेसचा यूज करणार आहे. माझ्याकडे अशी लेस होती, त्याचा मी इथे बघा यूज करते. तुम्ही पूर्ण गोल गोल राऊंड पूर्ण गोलही अक्का लेस लावू शकता, पण मला इथं एकच वेळ लावू वाटली म्हणून मी एकाच बाजूने म्हणजे फक्त जिथं पेटल्स अटॅच आहे तिथंच तेवढे मी लेस लावून घेतलेले आहे. तर मी पूर्ण लेस लावून घेते, त्यानंतर पुढची प्रोसेस आपण पाहूया. हे बघा लेस लावून अशा पद्धतीने तयार झाले. आता हे आपण देवाच्या पूजेसाठी वापरतोय, त्यामुळे मी इथं स्वस्तिक काढलेलं आहे. आणि हे बघा स्वस्तिकला सुद्धा काय केले, लेस लावून मी पूर्णपणे हे केले. आता काय करणार आहोत आपण, त्याला छान लुक देण्यासाठी गोल्डन मण्यांनी इथं प्रत्येक मध्यभागी आपण ते काय करणार आहे, मणी अटॅच करणार आहे. तर अशा पद्धतीने हे बघा मी इथं मणी अटॅच केलेले आहेत. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.